एका विद्यार्थ्याने हा डाऊट मला पाठवलेला आहे. बघा, गणित दिलेलं आहे, एक टाकी दोन लीटर प्रति पाच सेकंद या दराने पाणी भरते, त्याचवेळी एक लीटर प्रति दहा सेकंद या दराने पाणी बाहेर जाते. जर ती टाकी नव्वद हजार लीटर क्षमतेची असेल तर ती टाकी किती वेळात भरेल? आता पहिले मी इकडे लिहून घेतो लीटर आणि इथे लिहितो वेळ, जे दिलेलं आहे पहिले सुरुवातीला सेकंदामध्ये किती सेकंद लागले. तर पहिले काय होत आहे, दोन लीटर प्रति पाच सेकंदाने भरत आहे, म्हणजे दोन लिटरसाठी किती सेकंद लागत आहे, पाच. आणि ही प्रक्रिया कशी होते, भरते, म्हणजे इथे काय होत आहे, टाकीमध्ये पाणी जात आहे, म्हणजे काय दोन लिटर प्रत्येक पाच सेकंदाला जात आहे, पण खाली होत आहे, बाहेर फेकायचं काम चालू आहे, बाहेर फेकणे, फेकायचं काम कसं चालू आहे त्याच वेळी, म्हणजे सायमल्टेनियसली, म्हणजे दोन्हीही गोष्टी सोबत होत आहेत. मग कधी किती लिटर जात आहे, तर एक लिटर पाणी जात आहे कुठे, तर दहा सेकंदामध्ये. मग ही प्रक्रिया कशी होते, बाहेर फेकत आहे पाणी, काय होतं आहे, बाहेर फेकत आहे. म्हणजे टाकी जर अशी असेल तर मी तिथं दोन लिटर टाकले एक पाच सेकंदाला, तर दहाव्या सेकंदाला एक लिटर बाहेर जाईल. मग तुम्ही म्हणू शकता की बाहेर जायची प्रक्रिया आहे, म्हणून या टाकीतून काय होईल, वजा होईल, म्हणून मी हा वजा चिन्ह लिहिला आहे. आता काय करायचं आहे, हा पाच सेकंदात भरतोय, हा दहा सेकंदात खाली करतोय, टाइम कुठेतरी मॅच झाला पाहिजे, कारण की त्याच वेळी दिलेला आहे, सेम टायमिंगला गोष्टी चालू आहे. मग ह्याला दहा सेकंद करणं सोपं आहे, म्हणून मी इथे दोन गुणतो, म्हणजेच काय, अजून जर मी पाच सेकंद लावले तर इथे अजून दोन लिटर भरेल, म्हणून इकडे दोन गुणलं तर इकडे दोन गुणेल, म्हणजे चार लिटर पाण्याची टाकी काय होईल, भरेल. कधी, तर प्रत्येक दहा सेकंदाला. आणि त्याच वेळेस आता सायमल्टेनियसली आहे म्हणून वेगवेगळे सेकंद लिहित नाही, त्याच वेळेस एक लिटर टाकी काय होईल, खाली होईल, एक लिटर टाकी बाहेर बाहेर पाणी फेकेल. मग तुम्हाला कळेल की किती पाणी भरत आहे. चार लिटर, समज एक टाकी आहे, चार लिटर पाणी आतमध्ये आलं दहा सेकंदात, दहा सेकंद चालू केलं, दहा सेकंदात चार लिटर पाणी टाकलं त्याने पाईपाने, त्याच वेळेस एक लिटर बाहेर गेलं. मग काय, चार वजा एक, किती पाणी उरलं त्या टाकीमध्ये, दहाव्या सेकंदाला तीन लिटर पाणी आलेलं आहे. तीन लिटर पाणी दहा सेकंदाला जमा होतंय टाकीमध्ये, म्हणजे इथे प्लस आलेलं आहे बघा, चार वजा एक काय झालेलं आहे, चार वजा एक तीन लिटर. मग हा प्लस आहे म्हणजे टाकी भरत आहे. आता किती आहे, तर इथे जर ऑप्शन तुम्ही चेक केले, हे सगळे मिनिटामध्ये दिले आहे आणि हे सेकंदामध्ये. आपण काय करूया की ह्याला मिनिटामध्ये कन्वर्ट करण्यासाठी कितीने गुणावं लागेल, म्हणजे अजून सहा सेकंद, सहा वेळेस मल्टिप्लाय केलं तर किती होईल, साठ सेकंद होतील. तर इथे सहाने म्हणजे दहा सेकंदाचे आपण सहा स्टेप अजून घेतल्या तर किती पाणी भरेल, तर तीन गुणीला सहा, म्हणजे इथे सहाने गुणलं म्हणून इकडे पण सहाने गुणायचं, किती पाणी भरेल, अठरा लिटर पाणी भरेल. कधी, तर साठ सेकंदात. म्हणजेच काय, साठ सेकंद म्हणजे काय, तर एक मिनिट.
बघा, अठरा लिटर पाणी भरतंय, अठरा लिटर पाणी भरतंय कधी? तर एका मिनिटामध्ये, एका मिनिटामध्ये. तुम्हाला किती टाकी भरायची आहे टोटल? नव्वद हजार लिटरची टाकी आहे, ती किती मिनिटात भरेल? एक मिनिटात, एक मिनिटात अठरा लिटर पाणी भरत आहे, एका मिनिटात अठरा लिटर पाणी भरत आहे, तर पूर्ण भरलेली नव्वद हजार लिटर किती मिनिटात भरेल? अठरा लिटर एका मिनिटात भरत आहे, नव्वद हजार लिटर किती मिनिटात भरेल? मग इथे काय येईल? तिरकस गुणाकार येईल, तिरकस गुणाकार येईल. मग एक्स बरोबर काय येणार आहे? नव्वद हजार गुणिला एक आणि हा अठरा इकडे येईल भागाकारामध्ये, किती येईल? अठरा एक अठरा, अठरा पंच नव्वद, हा किती शून्य? एक दोन आणि तीन, एक एक क्या हो गया तेरे को, एक दोन आणि तीन. किती किती मिनिटं लागले त्याला नव्वद हजार मिनिटं, नव्वद हजार लिटर भरायला? तर पाच हजार मिनिट एवढा वेळ तिला नव्वद हजार लिटर टाकी क्षमता भरण्यासाठी लागलेला आहे. जर तुमचे काही गणिताचे प्रश्न आहेत माझ्यापर्यंत पोहोचवायचे असतील तर आपला हा टेलिग्राम ग्रुप आहे बघा, त्यावरती तुम्ही क्यू आर कोड स्कॅन करा, ह्या टेलिग्राम ग्रुपला जॉईन करा, तिथे तुम्ही तुमचे प्रश्न मला डायरेक्ट पाठवू शकता. आपण फक्त एकोणसाठ रुपयामध्ये गरजवंत विद्यार्थ्यांसाठी इथे मेंबरशिप चालू केलेली आहे. त्यामध्ये कोणते कोणते व्हिडिओज आहेत ते बघण्यासाठी खालील code Q R code scan करा. आपलं एक व्हॉट्सअप चॅनलसुद्धा आहे, त्याला कनेक्ट होण्यासाठी राईट साईडचा code Q R code scan करू शकता. धन्यवाद.